दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. ऑफिसच्या लॉबीमध्ये. जियान फोनवर. जियान हातात फाईल घेऊन फोन कानाशी लावलेला. जियान: हो, मीटिंगसाठी बोर्ड सदस्यांना नोटिफिकेशन गेलंय. हो, पण माधवी मॅडम आधीच इथे आल्या आहेत. एक क्षण तो रुद्र आणि वाणीला येताना पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर निर्धार, पण डोळ्यात सूक्ष्म चिंता. जियान वाणीला: माधवी मॅडम आजचं काहीतरी प्लॅन करून आल्या आहेत. मी आतमध्ये काय ऐकतो ते लगेच तुम्हाला मेसेज करतो. रुद्र मान हलवतो. वातावरणात ताण दाटतो. रुद्र, वाणी आणि जियान दारासमोर उभे असतात. आत आवाज ऐकू येतात माधवीची. जियान हलके म्हणतो, सावध राहा, ती आज शांत बसणार नाही. रुद्र एक दीर्घ श्वास घेतो. वाणीच्या दिशेने पाहतो. ती ताणात असली तरी चेहऱ्यावर ठाम आदर होता. रुद्र: चला, खेळ आपणच सुरू करतो. दीर्घ तिघे दार उघडतात. आत प्रकाश, टेबल, बोर्ड मेंबर्स आणि माधवी मॅडम तीक्ष्ण नजरेने हसत. सगळे बोर्ड मेंबर्स शांत बसलेले. एका टोकाला माधवी, चेहऱ्यावर थोडं अहंकारी हसू. दार उघडतं. रुद्र, वाणी आणि जियान आत येतात. चेअरमन: रुद्र, ही अचानक बोलावलेली मीटिंग आहे. कारण काय? रुद्र शांत बसतो. वाणी त्याच्या शेजारी, जियान थोडा मागे. रुद्र सरळ: कारण काही गोष्टी आम्हाला मुद्दाम लपवल्या गेल्या आहेत. माधवी हलकं स्मित करते. जणू तिला सगळं आधीच माहीत आहे. माधवी: लपवलं तर तूच. तुझ्या आणि वाणीच्या नात्यांबद्दल. तू तिला पक्षपातीपणे प्रमोशन दिलंस, हे सगळ्यांना माहीत आहे. वाणी घाबरते, पण काही बोलत नाही. रुद्र शांत पण टोकदार आवाजात: माझं वैयक्तिक आयुष्य कंपनीच्या कामात अडथळा नाही. आणि मी वाणीला प्रमोशन तिच्या कामामुळे दिलं, भावनांमुळे नाही. माधवी थोडी चिडते. जियान फाईल पुढे सरकवतो. हे तिचे रिपोर्ट्स. सगळे परफेक्ट आहेत. यात कुठेही पक्षपात नाही. बोर्ड मेंबर्स फाईल हातात पाहतात. माधवीचा चेहरा गडद होऊ लागतो. रुद्र थेट माधवीकडे पाहत: खरी समस्या माझ्यात नाही. समस्या तुम्ही मागे बसून ऑफ the record केलेल्या मीटिंग्समध्ये आहे.
सगळे बोर्ड मेंबर्स एकदम गंभीर होतात. बोर्ड मेंबर माधवी, हे खरं आहे? माधवी एक दीर्घ श्वास घेते. माधवी, मी कंपनीच्या भल्यासाठी. रुद्र तिला थांबवत, नाही, तुमच्या नियंत्रणासाठी. रूम पुन्हा शांत. कुणीही बोलत नाही. चेअरमन, यावर तपास करावाच लागेल. माधवी, तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागेल. माधवी फाईल जोरात बंद करते. डोळ्यात राग आणि सूड. माधवी रुद्रला धमकी देताना, हे इथे संपत नाही. तू युद्ध सुरू केलंस. रुद्र शांत, मी फक्त सत्य सांगितलं. युद्ध सुरू करण्याची गरज मला नाही. वाणी रुद्रकडे पाहते. त्याच्यावरचा तिचा विश्वास आणखी घट्ट होतो. बोर्डचे लोक एकमेकांकडे पाहू लागतात. काही जण सिरियस नोट्स लिहायला लागतात. बोर्ड मेंबर माधवी मॅडम, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? माधवी काही बोलायला जाताच तिचा आवाज अडखळतो. माधवी, ही माहिती बनावटी आहे. जियान कडक, नाही, हे सर्व सर्व्हर बॅकअप ॲपमधून मिळाले आहे. हे खरे पुरावे आहेत. माधवीचा चेहरा पांढरा पडतो. तिचा आत्मविश्वास कोसळलेला दिसतो. वाणी रुद्रकडे बघते. पहिल्यांदा तिला वाटतं, हा माणूस खूप मजबूत आहे आणि मी त्याच्या बाजूला उभी आहे. दुसरीकडे रिया. रिया ऑफिसच्या कॉरिडॉरमध्ये फोन कानाला लावून उभी होती. फोनवरील आवाज, कालचं संपलं नाही. रिया, तू आम्हाला ओळखतेस अशी चुकीची कल्पना करू नकोस. रिया कापरते. रिया, मला त्रास देऊ नका, नाहीतर पोलिसांकडे जाईन. हसण्याचा आवाज येतो. तिचा संताप वाढतो. फोनवरील आवाज, पोलीस? ठीक आहे, पण आधी तुझ्याबद्दल काही माहिती हवंय आम्हाला. रिया दचकते. तेवढ्यात तिच्या मागे कोणाची तरी सावली थांबते. रिया वळून बघते. आरव. त्याचा चेहरा गंभीर, डोळ्यात तीव्र राग, पण आवाज शांत. आरव, फोन दे. रिया तिला फोन देत नाही, पण स्क्रीन त्याला दाखवते. आरव फोनकडे फक्त एक सेकंद बघतो आणि त्याचा चेहरा पूर्ण बदलतो. कठोर, धोकादायक. आरव खालच्या आवाजात, हे लोक पुन्हा तुला त्रास देणार नाहीत. रिया त्याच्याकडे पाहते.
पहिल्यांदा तिला जाणवतं की हा माणूस शांत दिसतो, पण आतून फार काही दडलेलं आहे. बोर्डमधील एक ज्येष्ठ सदस्य उभा राहतो. बोर्ड मेंबर माधवी मॅडम यांच्यावर चौकशी होईल. तोपर्यंत माधवी मॅडम बोर्डच्या कोणत्याही मीटिंगला सामील होणार नाही आणि हे जे काही घडलंय ते आनंद सरांना कळवावं लागेल. आनंद सिंघानिया, रुद्रचे डॅड. हे ऐकताच माधवी थरथरते. सगळ्यांच्या समोर तिचा खेळ संपला होता. रुद्र शांतपणे श्वास सोडतो. वाणी त्याच्याकडे हळूच बघते, कृतज्ञतेने आणि अभिमानाने. कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.